नमस्कार माता आणि भगिनींनो, सोमवती अमावस्या 30 डिसेंबरला सकाळी 4 वाजून 1 मिनिटांनी सुरू होत असून 31 डिसेंबरला सकाळी 3 वाजून 56 मिनिटांनी समाप्त होत आहे. 30 डिसेंबरला आपण अमावस्येची पूजा करणार आहोत, कारण की या दिवशी शिव आणि श्रीहरीची पूजा केली जाते. त्यासाठी मी जे साहित्य घेतलेलं आहे ते आहेत फुलं, दूध, अक्षदा, फुलवात, पितरांसाठी खीर, धूप, दूध, दही आणि पाणी, मध. त्याचबरोबर मी येथे गंगाजलही घेतलेले आहे, गुलाबजल, भस्म आणि चंदनही घेतलेले आहे, कारण की ह्या वस्तू शंकराला अतिशय प्रिय आहेत. पांढरी मिठाईही घ्या. आणि आता आपण सुरुवातीला अभिषेक करून घेऊ. अभिषेक केल्यानंतर आपण देवाला स्वच्छ कपड्याने पुसून देवस्थानी विराजमान करून घेऊ. सोमवती अमावस्येच्या दिवशी भगवान शिव व श्रीहरीची पूजा करायची आहे. ही पूजा आपल्याला दुःख, दारिद्र्य, पितृदोष दूर करण्यासाठी करायची आहे. आणि त्यानंतर तुम्ही चंदनाचा आणि भस्माचा लेप करून घ्या, फुलं वाहून घ्या. त्याचबरोबर मध, पांढरी मिठाई, दूध घ्या. या गोष्टींचा भोग लावा, कारण हा नैवेद्य महादेवाला अतिशय प्रिय आहे आणि यामुळे महादेव प्रसन्न होतात व आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. आता अक्षदा वाहून घ्या आणि ह्या सर्व मनोकामना दूर होतात, मनोकामना पूर्ण होतात अशी शास्त्रानुसार मान्यता आहे. सोमवती अमावस्येला महालक्ष्मीला तुपाचा दिवा लावा, कारण यामुळे आपली आर्थिक परिस्थिती सुधारते व दारिद्र्य नष्ट होते असेही शास्त्रात सांगितलेले आहे. त्यामुळे सोमवती अमावस्येला खूपच महत्त्व आहे. शक्य असल्यास तुम्ही ही पूजा नक्कीच करा. आरती करून घ्या. आता मी इथे पितरांना खिरीचा नैवेद्य दाखवलेला आहे, त्यामुळे पितृदोष नाहीसा होतो आणि पितरांची कृपा आणि महादेवाची व श्रीहरीची कृपा, लक्ष्मीची कृपा आपल्यावर सदैव आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंटमध्ये सांगा.